बीड लोकसभा वंचित बहुजन आघाडी उमेदवार अशोक हिंगे यांनी प्रचारासाठी अनोखी पद्धत अवलंबली आहे. मतदारसंघात पथनाट्य सादर करत जनजागृती करून मतदारांना आवाहन केलं जात आहे. बीडच्या लोकसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला पाहायला मिळतोय. सभा गाजवल्या जात आहेत, त्याचबरोबर आपला उमेदवार निवडून येण्यासाठी कार्यकर्ते देखील कामाला लागलेले पाहायला मिळतात. बीड लोकसभेमध्ये एकूण चाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा देखील उमेदवार उभा आहे. वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे यांच्या प्रचारासाठी पथनाट्याद्वारे लोकांना आवाहन केलं जात आहे. याद्वारे आम्ही मतदारसंघात काय काय विकास कामे करणार हे देखील जनतेला पटवून दिलं जात आहे.
की त्याच्यावर पाच नंबरला गॅस सिलेंडरचं चिन्ह दिसत,
पाहूयात.
गॅस सिलेंडरचं चिन्ह दिसेल.
गॅस सिलेंडरचं चिन्ह दाबायचं आणि आपल्या अशोक हिंगे पाटलांना प्रचंड मताने विजय करायचं.
दाबायचं. विजय करायचं. त्याने काय होणार?
आता त्याच्यामुळे बालका काय होणार आहे बघ, तुझ्या या रस्त्याचा प्रश्न असेल, तुझ्या पाण्याचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, अहो तुमचं सगळं प्रश्न कसा मार्गी लागणार आहे तर बघा.
रेल्वेचं काय करायचं? रेल्वेचा प्रश्न आहे. काय करावं लागेल?
त्यासाठी ध्यानात फक्त ठेवायचे, निवडून आणायचे. आलं का लक्षात? अहो सामाजिक कार्यासाठी, अहो सामाजिक कार्यासाठी त्यांनी कसली कंपनी,
समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंपनी.
अशोक हिंगे पाटील आमचं एक नंबर. अहो अशोक हिंगे पाटील आमचं करायचा, करायचा आणि नाही करायचा पाटलाचा नाही करायचा.
Anil Ghorad, Vrutt Marathi, Beed.
Like, comment, share and subscribe.